pajpandhari गावाला समुद्राचा आता धोका असल्याचं दिसतंय. समुद्रातील मोठ्या उधाणामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलंय. समुद्रामध्ये समुद्राच्या उधाणाचं पाणी जे आहे ते घरात शिरल्यामुळे सामानाचं नुकसान झालेलं आहे. समुद्रकिनाऱ्यावरील चाळीस ते पन्नास घरांना या समुद्राला आलेल्या उधाणाचा धोका निर्माण झालेला आहे. समुद्रकिनारी लोकांना रात्र जागून काढावी लागलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. समुद्राला उधाण आलेलं आहे आणि नागरिकांच्या घरामध्ये या समुद्राचं पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. अमोल कलय आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमोल, काय अधिकची माहिती? या समुद्राला जे उधाण आलं त्याचा नागरिकांना फटका बसत असल्याचं दिसतंय, काय सांगाल?
नक्कीच समुद्राला आज मोठं उदा उधाण आहे आणि या उधाणाचा फटका जो आहे तो dapoli तालुक्यातल्या pajpandhari गाव जे आहे त्या गावाला बसलेला आहे आणि ही गाव समुद्र किनारी आहे आणि जे मोठं उधाण होतं, अजस्त्र लाटा ज्या आहेत, लाटाचा तडाखा जो आहे तो घरांमध्ये बसलेला आहे आणि या समुद्राचं पाणी इथल्या घरांमध्ये शिरलेलं आहे. अतिशय भयावह या ठिकाणी परिस्थिती आहे. या ठिकाणी दरडीचा देखील धोका आहे, त्याचबरोबर उधाणाचा देखील या ठिकाणी धोका आहे. जवळपास चाळीस ते पन्नास घरांमध्ये जे आहे ते समुद्राचं पाणी शिरलेलं आहे. अक्षरशः इथल्या घरातल्या नागरिकांनी जे आहे ती रात्र जागून काढलेली आहे. भीतीच्या छायेखाली जे आहे तिथले नागरिक जे आहेत ते राहताना पाहायला मिळत आहेत.
बिलकुल अमोल, अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा आहे की प्रशासनाला या संदर्भात काही माहिती नाहीये का? कारण जर कधी हे समुद्राचं पाणी जे आहे ते आता उधाण आल्यानंतर लोकांच्या घरात शिरू शकतं, या लोकांच्या जीविताचा प्रश्न देखील उपस्थित होऊ शकतो. प्रशासनानं काही उपाययोजना केलेल्या आहेत का? प्रशासनाचे अधिकारी इथं आलेले आहेत का? त्यांनी पाहणी केली आहे का?
नक्कीच प्रशासनाकडून या या ठिकाणच्या नागरिकांना जी ती वेळोवेळी सूचना दिली जाते. इथल्या नागरिकांना देखील स्थलांतराच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत, परंतु इथे नागरिक अद्यापही राहत आहेत आणि आज मोठं उधाण आहे, मोठी भरती आहे आणि या भरतीचा जो फटका इथल्या नागरिकांना बसलेला आहे. प्रशासनाचे अधिकारी आता ज्या ज्या अधिकारी जे आहेत ते काही ठिकाणी गेले असल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. मात्र उधाणाचा धोका इथल्या नागरिकांना हा कायमस्वरूपी बसत असतो आणि आता देखील या उधाणाचा धोका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय.
बिलकुल, धन्यवाद अमोल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय dapoli मध्ये समुद्राला उधाण आलेलं आहे आणि समुद्रकिनारी जे लोक राहतात त्यांच्या घरामध्ये हे पाणी शिरू लागलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या घरातल्या सामानाचं देखील आता नुकसान झालेलं आहे.